हॅलो.
हॅलो.
हा.
कराळे सर बोलताय का?
हा, बोला.
हा, तुम्ही म्हटलं मोदीला काही नाही का बोलता?
हा.
मोदी साहेबांना तुम्ही असं वाईट साईट का बोलता?
म्हणजे आरती ओवाय का?
नाही ना, तुम्ही आरती नको व्हा, ते किती मस्त काम करताय भारताविषयी.
अरे, खूपच चांगलं काम करत आहे ना रे बाबू रे. भारत पेट्रोलियम इकायला काढली, बँका प्रायव्हेटायझेशन करून राहिल्या. ठीक आहे, दोन कोटी रोजगार देऊन राहिले, शंभर स्मार्ट सिटी तयार केल्या.
नाही, ते करता ह्याच्या परीनं चांगलं करताय ते.
नाही ना, खूप एवढं चांगलं काम केलं ना, दोन कोटी दरवर्षी रोजगार भेटून राहिले लोकायले. ठीक आहे. अदानी जगात तिसऱ्या नंबरवर जाऊन राहिला. पेट्रोल वीस रुपये लिटर केलं.
नाही ना, ते नाही म्हणत आहे मी.
अबे, तर मग बयाडा का म्हणून राहिला तू?
मोदी म्हटलं चांगली आहे, विदेशी दबदबा टाकलाय त्यांनी.
कायचा बीजेपी दबदबा? चायना लेखा चायना धमकी देऊन चालला जाते. ते नेपाळच्या सैनिकांना गोळीबार केला, सीतापूरचं माणसं मेले दोन.
ते नाटो मध्ये चांगले बोलता, पण तुम्ही त्यांना काही नाही बोलता.
हा. अबे, नाटोत बोलल्यानं होते का? इथं देशात लोकांची बेरोजगारीची परिस्थिती आहे. सोयाबीन बोलावलं मागच्या वर्षी बारा लाख टन.
हो.
हा.
हो, पण ते रोजगार देत.
भक्त आहे का बे तू? बे अंधय आहे का?
ते धीर आले ना.
हा.
शेतकऱ्याला मर कर्जमाफी दिली ना आता.
कोण कर्जमाफी दिली?
मग.
आ- कोण?
फडणवीस सरकारनं.
हा.
फडणवीस सरकारनं दिलं नाही आता.
कर्जमाफी दिली? कोण्या जगात जगून राहिला बे तू बे?
मग काय दिलं म्हणून? मी तर बातम्यामध्ये ऐकतो.
दाखव बरं मला, पाठव बरं बातमी, कवा कर्जमाफी दिली का?
शेतकऱ्याचे प्रश्न उचलता ते.
अबे, मला दाखवतो सही, कुठं कर्जमाफी दिली म्हणून. कोण्या जगात जगतो बे? कितवी शिकला बे तुम्ही?
सातवी.
हा.
सातवी.
हा, सातवी शिकला आहे ना, मग बरोबर अभ्यास कर.
नाही ना, मी तुमचे व्हिडिओ पाहतो, रोज पाहतो मी.
अबे, तर पहिले अभ्यास कर बरोबर.
आता काय अभ्यास करता घरची.
डोळ्यावर पट्टी बांधल्यासारखा नको राहू.
हा, आता आमची इलेक्शन आहे नगरपालिकेचे, आता आम्ही उभे राहू बीजेपी कडनं.
हा, तर राह ना तर मग.
तर आम्हाला बीजेपीची साथ देणी पडते.
हा, तर दे ना तू साथ, मग मला काय फोन केला तुन?
नाही तर बुवा, आमचा बीजेपी विषयीचा तो लोकांचा दृष्टिकोन पाहण्याचा तर तुमचे व्हिडिओ पाहून बदलतो बुवा, हे विचारतो सांगतोय मी.
हा, त्याच्यासाठी आलो आहे ना मी. पेट्रोल एकशे वीस एकशे दहा रुपये केलं तर काय आरती ओवायणार आहे का ते? सिलेंडर चारशे तीसचं अकराशे तीस रुपये केलं. डीएपी ची बॅग लेका पाचशे अठ्ठेचाळीस रुपयाची बॅग भेटेल, साडे तेराशे रुपयाची बॅग झाली. समजलं का? सातशे रुपये नागरटीला लागेल का एका एकर नागराले.
हा, हा.
कास्तकाराला विचार. ठीक आहे, आता तेराशे रुपये नागरटीचे रेट आहे.
मी बी कास्तकार आहे. माझ्या घरी बी साडेचार एकर जमीन आहे.
हा, मग विचार मग त्या ट्रॅक्टरवाल्याले का रुपये रेट होते म्हणा दोन हजार चौदाले ना आता काय.
भोकणं आहे का लेका?
नाही, ते आमचा लोकांचा दृष्टिकोन बीजे आता तुम्ही राजेश टोपे साहेबाला किती मस्त बोलले, तसं बोलायचं, काँग्रेसवाल्याला बोलायचं.
हा तर मी सर्वालेच बोलतो. मी अंधया नाही आहे, तू अंधया आहे.
ते राजेश
पुन्हा पक्षाचं अं, हे घेतलाय अंगावर पांघरून, माझ्या अंगावर नाही आहे.
नाही तर मग बीजेपी बी चांगली आहे वा.
काय नाव आहे तुझं?
हा?
काय नाव आहे तुझं?
महेश सरोदे.
कुठून बोलत आहे तू?
जळगाव.
हा, जळगाव, महेश सरोदे.
हम्म,
बर,
चालेल.
थोडीशी डोळ्यावरची पट्टी काढ ना, पाय लोकांच्या प्रतिक्रिया ऐक.
नाही, मी ते नाही म्हणत आहे बा, तुम्ही थोडंफार तर चांगलं नाही म्हणत.
अबे का चांगलं बोलणार आहे बे? चांगलं केलं तर चांगलं बोलन.
जाऊ द्या बा.